निसर्गदत्त शक्ती प्रत्येकाला लाभलेली असते. काहींना काही गोष्टी मिळाल्या नाही की ते टोकाची भूमिका घेतात. नुकतेच अनेक परीक्षांचे निकाल लागलेत आणि मुलं विचार करतात की आता कमी मार्क पडले, कशाला जगायचं. खाओ, मार्क म्हणजे तुमचं आयुष्य आहे का? आणि हे मार्क जर नाही पडले तर हे जीवन तुमचं सर्वस्व आहे का? या गोष्टींचा तुम्ही विचार केलाय का की तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला किती कष्टाने वाढवलंय, किती कष्टाने घडवलंय आणि समाजाच्या प्रती तुम्हाला मोठं करत असताना त्यांनी दिवसाची रात्र करून तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या सर्व आयुष्यासाठी त्यांनी कितीतरी यातना सहन केल्यात. परंतु आज मी अनेक ठिकाणी पाहतो, अनेक विद्यार्थी आत्महत्या करतात. त्या विद्यार्थ्यांना मला थोडंसं सांगायचंय, बाबांनो, तुम्ही शिकणार, शिकल्यानंतर खूप मोठे अधिकारी होणार, कोणी नोकरी करेल, कोणी व्यवसाय करेल, कोणी काही करेल. आणि एखाद्या गोष्टी जर अपयश आलं म्हणून काय जीवन सोडणार का हो? नाही, मुळीच नाही. त्या वाटेने कधी जाऊ नका. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात लहानपणापासून माणसाच्या मनावर हेच बिंबवलं जातं, थोडी समाजव्यवस्थेलाही मी या ठिकाणी थोडं बोलू इच्छितो. माणूस मोठा झाला की त्याने लग्न करावे, मग नोकरी करावी, मग त्याची मुलं बाळं, हेच त्याला बिंबवलं जातं. आणि अशा नकळत गोष्टींमध्ये आपण जर बालपणीच भोवल्यावर बसलेलो असेल, मनात जर त्याच गोष्टी बिंबलेल्या असतील, जर लग्न करून जर व्यवसायामध्येच आणि समाजामध्ये जर सेट व्हायचं असेल, जर परिपूर्ण व्हायचं असेल आणि जर मला आत्ताच मार्क नाही पडले तर मग माझं आयुष्य परिपूर्ण होईल का? थांबा, विचार करा, मुलांच्यावर लादू नका. आणि म्हणून लग्न ही गोष्ट तशी स्वाभाविक आहे, पण नोकरीसारखी एवढी महत्वाची आहे का हो? लोकांना प्रश्न पडतो कधी कधी की जर माझ्या आयुष्यामध्ये उपजीविकेसाठी आपल्या कुवतीप्रमाणे जर आपण आपली धडपड केली तर आपल्याला सर्व काही मिळेल. घ्या ना छोटंसं उदाहरण मुंगीचं. मुंगीपासून मानवापर्यंत प्रत्येकाला जगण्यासाठी काहीतरी हालचाल करावीच लागते. जगणे हीच यांची क्रिया प्रतिक्रियांची एक प्रणाली ठरते, मालिका ठरते ती. तेव्हा तिचे जीवन म्हणजे सतत काहीतरी करत राहणे. आणि नोकरी केलीच पाहिजे का हो? सगळ्यांनीच नोकरी करून चालेल का? आणि सगळ्यांचीच नोकरी जर करू शकले, सगळेच जर नोकरी करणार असतील तर मग कोणासाठी नोकरी करायची, हाही प्रश्न आहे. शेतकरी धान्य पिकवतो, तो कोणाचा नोकर नसतो, मात्र अनेकांचा तो अन्नदाता होतो. विणकर वस्त्र निर्मिती करतो, गवंडी बांधकाम करतो, व्यापारी दुकान चालवतो, शिष्यांनी शिलाई आणि पर्यटनांनी धुलाई या गोष्टी चालूच राहतात. गृहिणी घरकाम करते. परिश्रमाची विविध क्षेत्रे समोर उभे असताना समाजात नोकरीचे देवारे कशाला माजवायचे? नोकरी मिळणार नाही, शिक्षणात कमी मार्क पडले म्हणून आयुष्यात अयशस्वी झालो असं कोणी सांगितलंय? आणि कोणी सांगितलं डॉक्टर इंजिनियर होण्याचा फक्त एवढाच एक प्रयत्न आहे, एवढाच एक अट्टाहास आहे? अरे ही माणसं सुद्धा कोणावर अवलंबून आहेत? प्रत्येकाने आपल्या आयुष्यात मनासारखं कार्य करावं, स्वतःच्या क्षमतांचा विकास करावा आणि आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हावं या मताचा मी आहे. मग तुम्ही काय एकाच ठराविक क्षेत्राने जाऊ नका, तुमच्यातल्या कलागुणांना वाव द्या. कोणी क्रीडापटू होऊ शकतो, कुणी एक चांगला अभ्यासक होऊ शकतं, कुणी एक शास्त्रज्ञ होऊ शकतं, कुणी एखादा खेळाडू होऊ शकतं, कुणी एखादा अभिनेता होऊ शकतं, कुणी एखादा तबलावादक होऊ शकतं, कुणी एखादा कीर्तनकार होऊ शकतं. आणि याच समाजामध्ये सर्वात परिपूर्ण व्यक्ती जर व्हायचं असेल तर यशस्वी व्यक्ती होण्यासाठी तुम्ही तुमच्या निवडलेल्या क्षेत्रात एक टॉपला जा, पण कुठल्याही एकाच क्षेत्राचा टास धरू नका. एखादी गोष्ट जमली नाही म्हणून मी आता माझं आयुष्य संपवतो असं म्हणू नका. जर तो दिवस तुमच्याकडे असेल तर कुसुमाग्रजांची कविता मला आठवते, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. मग तो म्हणतो पुढे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, सर पैसे नको जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवणी नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. अरे कुठे गेला तो आदर्श कुसुमाग्रजांचा विद्यार्थी? आणि आजचा विद्यार्थी काय करतोय? अनेक गोष्टींचे अनेक प्रश्न आहेत. विनोबा विद्वान होते, त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी ठरवलं काहीतरी करायचंय, परीक्षा द्यायला लागले, अभ्यास केला, पण मन रमलं नाही. शेवटी ते देशासाठी काहीतरी करण्यासाठी निघाले आणि वाटेमध्ये त्यांना एका ठिकाणी महात्मा गांधीजींचं दर्शन झालं. गांधीजी नुकतेच भारतात आले होते, भारताचा दौरा करत होते आणि भारताच्या दौऱ्यामध्ये त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं, जर माझा भारत देश प्रगत आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध करायचा असेल तर बाबांनो मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, माझ्या समोर बसलेल्या राजे रजवाड्यांनी जर आपले स्वतःचे हिरे काढून, मोहरे काढून आपली धनसंपदा जर या राष्ट्रासाठी समर्पित केली तर माझा भारत सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. ती भाषण ऐकून सभा अवाक झाली. महाराजांना वाईट वाटलं, राजांना वाईट वाटलं, कोणी सभेतून चालती झाली, पण विनोबाला आपला देव दिसला आणि मग सांगितलं की मी माझे बापू सांगते ते मी माझं आयुष्यभर करेल. जेव्हा गांधींनी ठरवलं माझा वारसदार कोण, तर राजकीय वारसदार पंडित जवाहरलाल नेहरू आणि आध्यात्मिक वारसदारामध्ये त्यांनी विनोबा भावेंची निवड केली. अरे अशी माणसं भेटतात, चालत राहिलं पाहिजे. 10वी 12वीला कमी मार्क पडले म्हणून काय झालं? बाबांनो, आयुष्य म्हणजे काय 10वी 12वी नाही. एक लक्षात ठेवा, आयुष्यात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर एक लक्षात ठेवा मित्र, एक आवडीने सांगू इच्छितो इथे, ए, बी आणि सी. ए म्हणजे 90-95% वाले, बी म्हणजे 60-65% वाले आणि सी म्हणजे 30-40% वाले. नेहमी 30-40% वाल्यांनी ए आणि बी वर राज्य केलेलं आहे. कोणीतरी मोठा नेता होतो आणि त्याला शिक्षण विचारलं जातं. आता परवाची गोष्ट आहे, कर्नाटकच्या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण मंत्री 8वी पास झालेले आहेत कोणीतरी म्हटलं आणि लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं. लोकशाही सांगते, संघटना सांगते आणि आपली भारताची राज्यघटना पण सांगतेय, शिक्षण कधीच अडसर येऊ शकत नाही. याच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील 4थी पास होते, 7वी पास होते, पण त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा गाडा हाकला, आताचे तुमचे आधुनिक मुख्यमंत्री तेवढा हाकू शकत नाही. शिक्षणात तर कधीच नाही. आपली आई आपल्यापेक्षा कमी शिकलेली असते, पण किती समजदार असते हो आपल्यापेक्षा.
म्हणजे शिक्षण म्हणजे काय सर्व आहे का? असं नाही. शिक्षण महत्वाचं जरूर, पण शिक्षण म्हणजेच आयुष्य असं मुळीच नाही. समजदार व्हा, ज्ञानी व्हा, पंडित होण्यापेक्षा त्यातले तुम्ही दीर्घगंभीर असं विचार करून चिंतनशील आयुष्य जगा. मग पहा काय कमी पडतंय तुम्हाला. आणि म्हणून आयुष्याची शेवटची गोष्ट मला या ठिकाणी तुम्हाला सांगावीशी वाटते, फार महत्वाची आहे. जगण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे कर्तृत्व असलं पाहिजे. ते कर्तृत्व ज्याच्याजवळ आहे, ज्याच्या मनगटामध्ये ताकद आहे, त्या माणसाला आयुष्यात कधीही अपयश मिळणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.